काय काय
Uddhav Thackeray ंचं नाव आहे, त्यामध्ये सिपे सालार असा शब्द वापरला. Vote जिहादचे सिपे सालार तुम्ही आहे. तुम्ही त्यांचं 17 मागण्याचं जे पत्र त्यांनी दिलं त्यामध्ये अनेक मागण्या आहे, त्यामुळे त्यांनी सिपे सालार.
Devendra Fadnavis आंना माझा एक सल्ला आहे की महाराष्ट्रामध्ये मुस्लिम आणि हिंदू हा वाद करू नका. तुम्ही 2.5 वर्षात आणि तुमच्या 14 ते 19च्या काळामध्ये तुम्ही महाराष्ट्रासाठी काय केलं एवढं तुम्ही सांगा. फक्त जो भ्रष्टाचाराने पैसा कमवला आणि त्या पैशाच्या भरोशावर तुम्ही मार जाहिराती, सगळ्या मोबाईलवर जाहिराती, त्या जाहिरातीच्या आधारावर तुम्ही निवडून येऊ शकत असाल तर तो तुमचा प्रश्न आहे, तो गुडफील तुमच्याजवळ ठेवा. पण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांबद्दल बोला. आम्ही आमचे नेते राहुल गांधीजी आणि मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी सांगितलं की सोयाबीन 7,000 रुपयाच्या क्विंटलच्या भावाने आमचं सरकार आल्यानंतर आम्ही घेऊ. तुम्ही सांगा ना, तुम्हाला शेतकऱ्यांबद्दल बोलता येणार नाही? शेतकऱ्यांचं कर्ज माफ आत्ता करू म्हणतात, तुम्ही सत्तेमध्ये बसले होता त्यावेळेस का नाही केलं? का नाही कांदा पीक उत्पादकाला पैसे दिलेत तुम्ही? धान उत्पादक शेतकऱ्यांना का मदत केली नाही? कापूस उत्पादकाला शेतकऱ्याला का मदत केली नाही? पण शेतकऱ्यांच्याबद्दल बोलायचं नाही, बेरोजगारांच्याबद्दल बोलायचं नाही, महागाईबद्दल बोलायचं नाही आणि निवडणुकीमध्ये हिंदू मुसलमान हिंदू मुसलमान कटेंगे तो बटेंगे, तुमच्याच नेत्या पंकजा मुंडेंनी त्याचा विरोध केला. म्हणजे भाजपवालेच विरोध करत असतील तर तुमच्या हिंदू मुसलमानाला कोण विचारता इथं? जनतेचे प्रश्न काय आहेत त्या प्रश्नावर Devendra Fadnavis आंनी बोलावं. खोटे आश्वासन तुमचे आता चालणार नाही आणि हिंदू मुसलमान पण तुमचं आता चालणार नाही. महाराष्ट्राच्या जनतेने निर्णय केलेला आहे की Maha Vikas Aghadi ला बहुमतानं निवडून देण्याचा आणि त्याच्यामुळे हे किती या पद्धतीच्या कोणत्या व्हिडिओ क्लिप वाजवली काही वाजवली तरी त्याला काही अर्थ राहणार नाही, ही भूमिका आमची आहे.
Devendra Fadnavis ने कटो या बटो का समर्थन किया है, उसमें गलत क्या है?
हमको क्या करना है, क्या है, उन्हें क्या बोलना नहीं बोलना उनका इशू है, पर मूल सब्जेक्ट है कि महाराष्ट्र में तुम सत्ता में हो, तुम लोगों को यूनाइटेड नहीं कर सके तुम्हारी कमजोरी है, राज्य में कानून व्यवस्था नहीं संभाल सके तुम्हारी कमजोरी है, राज्य के किसानों के आत्महत्या रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है, बेरोजगारी रोक नहीं सके तुम्हारी कमजोरी है, महिलाओं को सुरक्षित नहीं रख सके तुम्हारी कमजोरी है. तो तुम्हारी कमजोरी छुपाने के लिए तुम कटोगे बटोगे बोलो, कुछ भी बोलो, वो तुम्हारा इशू है. लेकिन महाराष्ट्र की जनता उस बात को एक्सेप्ट नहीं करेंगी और महाराष्ट्र की जनता ने तय कर लिया है कि इनको सत्ता से बाहर करने का.
Sajjad Nomani यांच्या ऑडिओ क्लिपबद्दल तुमचं Sajjad Nomani,
उलमा बोर्डच्या ज्या 17 कलमी कार्यक्रम होता तो मान्य केला असंही त्याच्या सांगण्यात येत आहे, आरोप होत आहे, काय सांगा?
त्यांना काय बोलायचं तो त्यांनी बोलावं ना. आम्हाला कोणी पत्र दिलेलं आहे, त्या पत्राचा जो काही हे लोक उल्लेख करत असतील तर पत्र तर खूप येतात ना, पत्राचं काय, पण कोणत्या अटी मान्य करायच्या की नाही करायच्या त्या आम्हाला ठरवायच्या आहेत. पण त्या विषयाला न घेता तुम्ही जनतेच्या प्रश्नावर बोला ना. तुम्ही हिंदू मुसलमानमध्ये का अडून बसलेला आहात? तुम्हाला लोक मतदान करणार नाहीत म्हणून मत विभाजन करायचा जो प्रयत्न तुमचा जो चाललेला आहे, आणि तुमचा हा आजचा धंदा नाही आहे. हिंदू मुसलमान जेव्हा जेव्हा निवडणुका येतात त्या त्यावेळेस तुम्हाला हिंदू मुसलमान, आणि ज्यावेळेस ईद येते तर मुसलमानाकडे बिर्याणी खायला तुम्हीच जाता. अनेक भाजपच्या नेत्यांच्या बिर्याणी खाताना फोटो आपण मुस्लिमांची टोपी घालून पाहिलेला आहे महाराष्ट्रात. त्यामुळे या पद्धतीच्या चर्चा त्यांनी थांबवाव्यात आणि हिंदू मुसलमान करून महाराष्ट्र तोडू नका. महाराष्ट्राला एकतेच्या वातावरणात कसं आणता येते आणि तुम्ही आणू शकला नाही सत्तेमध्ये राहूनही, आता तुमच्या हातून गेलेलं आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं काही कारण नाही.
Sajjad नोमानीच्या ऑडिओ क्लिपबद्दल तुमचं काय मत आहे?
त्याच्यामध्येच सामाजिक बहिष्काराचं त्यांनी आवाहन केलेलं आहे आणि तो गुन्हा आहे असं फडणवीसांचं म्हणणं आहे.
ज्यांनी भाजपला मतदान केलं अशा मुसलमानावर बहिष्कार टाकायचा.
माझा सवाल त्यांना असा आहे की एखादी धार्मिक संघटना आपल्या लोकांना आव्हान करते तर यांना विरोध आहे. मग RSS पण एक धार्मिक संघटना आहे. मग RSS भाजपचा प्रचार करते, नाही केलं तर लोकांना या पद्धतीने धमकवतात, मग त्याला काय करायचं? मग RSSच्याबद्दलचं Devendra Fadnavisaचं काय मत आहे, त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष भाजपचे JP Nadda ते सांगतात की RSSची आम्हाला गरज नाही. मग RSS कशाला मैदानात उतरली? तुम्हीच TVमध्ये दाखवता RSS पूर्ण मैदानात उतरली, एवढं लाचार RSS आहे का? मग हे सगळे प्रश्न आहेत ना. एखाद्या धार्मिक संघटनेच्या त्यांच्या धर्मगुरूंनी सांगलं ते तुमच्या पोटात दुखतं आणि तुमचे त्याचं काय? आमचं म्हणणं आहे की धार्मिक संघटनांनी येऊच नाही, पण RSSनी ही जी प्रथा महाराष्ट्रामध्ये देशामध्ये जी सुरू केलेली आहे त्याचं उत्तर भाजप देणार काय, याचं उत्तर त्यांनी द्यावं.
संजय राऊतांनी ट्विट केलं आहे की गुजरातून येणाऱ्या ट्रकची तपासणी केली पाहिजे आणि त्याच्यातून पैसे येतात, काय म्हणायचं?
त्यांना थोडी माहिती नसेल, ते ट्रक इकडून जाताना चौकशी केली पाहिजे. महाराष्ट्रातले पैसे गुजरातमध्ये घेऊन चाललेले आहेत, महाराष्ट्र लुटण्याचं काम चाललेलं आहे आणि महाराष्ट्र गुजरातला गहाण ठेवण्याचं काम हे महायुतीचं महाराष्ट्रातलं सरकार करत आहे. तिकडून येत नाही, आपल्या इथून भरून चाललेत गुजरातमध्ये पैसे.
भाऊ, Devendra Fadnavis म्हणाले की यही समय है सोए हुए को जगाओ, अशा प्रकारे ट्विट केलं त्यांनी. काय नेमका संदेश द्यायचा त्यांना?
त्यांनी चांगलं सांगितलं, कारण की भाजपने जे पाप केलेलं आहे, OBCला कुत्रा म्हणाले आहेत, शेतकऱ्यांना आत्महत्या करायला बाध्य केलेलं आहे. महाराष्ट्र बेरोजगारांचा करून ठेवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात वाढवलेला आहे. महाराष्ट्रामध्ये उडता महाराष्ट्र निर्माण केला ड्रग आणून. महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्था सगळ्या संपवल्या, महिला सुरक्षित नाही, लहान मुली सुरक्षित नाही. आणि म्हणून Devendra Fadnavis अब जागने का समय म्हणतात आहे, ते बरोबर म्हणतात आहे. आता जागलंच पाहिजे आणि सत्ता परिवर्तन महाराष्ट्रात केलं पाहिजे हे फडणवीस सांगतात आहे.
एक है तो सेफ है, BJP का नारा चल रहा है.
रवींद्र वायकरांना मोठा दिलासा देण्यात आलेला आहे गुन्हे शाखेकडून.
कर
ते देणारच ना. सध्या आता येऊ दे, आमचं सरकार आल्यानंतर सांगू काय करायचं.
घ्या सर.
Sir, thank you sir.